शेतकरी संघटनेच्या आंदोलन स्थळाला तुम्ही भेट दिली त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या काय प्रतिक्रिया झाली त्या ठिकाणी बत्तीस मजबूत इनामदार आज तिसरा दिवस आहे त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले सह्यादी सहकारी साखर कारखान्याने आज जो शेतकरी सभासद या कारखान्याचा मालक का आहे या मालकालाच या ठिकाणी प्रशासनानं सह्याद्रीच्या नोटीस दिली आणि या नोटिशीच्या माध्यमातून अन्यत्र विल्हेवाट लावली तर त्या ठिकाणी तुमची साखर बंद करू जे काय बँक हमीसाठी जे काय हमीपत्र दिलं जातं ते देणार नाही ते कॅन्सल करू अशा पद्धतीनं त्या ठिकाणी मालकालाच या ठिकाणी प्रशासनानं नोटिसा देऊन सरकारी साखर कारखान्याचा जो खऱ्या अर्थानं सभासद शेतकरी मालक आहे त्याला हे अतिशय चुकीच्या पद्धतीनं या कारखान्याच्या माध्यमातून जी काय वागणूक मिळते आणि त्या अन्यायाला वाचा पडण्याचं काम या ठिकाणी वंचित गुनामदारांच्या माध्यमातून या ठिकाणी उपोषणाला बसून झालेला आपल्याला पाहायला मिळत आजपर्यंत राज्यामध्ये सह्याद्री पॅटर्न अशा पद्धतीचा एक पॅटर्न होता परंतु त्याच आज जर आपण बघितलं तर ती पॅटर्नच्या दिशेनं या कारखान्याची आज वाटचाल सुरू आहे आज तुम्ही सत्तेत आहात आता तुम्ही याला पाठिंबा दिलाय त्यांच्या मागण्या वगैरे तुम्ही सहकार मंत्र्यांना वगैरे काय सांगणार भेट घ्या नाही सहकार मंत्री आम्ही सांगणार ना सहकार मंत्र्यांना की अशा अशा पद्धतीनं कारभार चाललेला आहे आज साखर जी या ठिकाणी दिली कशाच्या स्वरूपात दिली जाती तर त्या ठिकाणी शेअर साठी त्या कारखान्याकडे त्यांनी पैसे दिलेले आहेत आणि त्या पैशाचा कुठंतरी व्याजाच्या माध्यमातून मोबदला न देण्याऐवजी साखरेच्या माध्यमातून केला जातो ऊस गाजली आणि साखर बंद करणे याचा संबंध काय हे पहिल्यांदा या ठिकाणी सह्याद्री साखर कारखान्याच्या प्रशासनानं यांना सांगणं गरजेचं आहे